अखेर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेला मंत्रिमंडळ विस्तार जाहीर झालाय. महायुतीला दणदणीत यश मिळाल्यानंतर नेमक्या कोणत्या पक्षाच्या वाट्याला किती मंत्रिपदं येणार हा महत्त्वाचा मुद्दा झाला होता. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या तिन्ही पक्षांचे आमदार मोठ्या प्रमाणावर निवडून आल्यानंतर तिन्ही पक्षातून कोणती नावं मंत्रिमंडळात बसणार, कुणाला घरचा रस्ता दाखवला जाणार याची उत्सुकता होतीच. आणि अखेर फडणवीस थ्री पॉईंट ओ सरकारचं मंत्रिमंडळ आता जाहीर झालंय. खूप वर्षांनंतर राज्याच्या उपराजधानीत झालेल्या शपथविधी सोहळ्याला एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. यामुळे या मंत्रिमंडळात नेमक्या कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळाली, नेमक्या कोणत्या क्रायटेरियावर ही मंत्रिपदं देण्यात आली, त्यातही मग प्रत्येक पक्षाने कोणत्या निकषावर मंत्री निवडले आणि एकूणच मंत्रिमंडळाचा नेमका अर्थ कसा लावायचा जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. तर एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली आणि या शपथविधी घेतलेल्यांमध्ये भाजपचे एकोणावीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीच्या नऊ मंत्र्यांचा समावेश आहे. तर हा फॉर्म्युला कसा ठरला हे सरळ सोपं गणित आहे. यासाठी विधानसभेचा निकाल काय लागला हा निकष लावण्यात आलाय. निकालातील जागांचा विचार करता महायुतीला या निवडणुकीत दोनशे तीस जागांवर विजय मिळाला. महायुतीच्या दोनशे तीस जागांमध्ये भाजपला सर्वाधिक एकशे बत्तीस जागा मिळाल्या आहेत, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागांवर विजय मिळालाय. मात्र निकालातला भाजपचा वरचष्मा पाहता संपूर्ण मंत्रिमंडळात भाजप हा सर्वात मोठा भाऊ असेल आणि मित्रपक्षांना समान वाटा ना मिळता त्यांच्या जागांच्या प्रमाणात वाटा मिळेल हे जवळपास स्पष्टच होतं. यामुळे मग जवळपास अर्धी मंत्रिपदं ही भाजपला मिळाली आहेत, तर अर्धी मंत्रिपदं ही एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये वाटण्यात आली आहेत. यातही शिंदेंच्या दादांपेक्षा सोळा जागा जास्त होत्या, यामुळे मग शिंदेंना दादांपेक्षा दोन जास्त मंत्रिपदं देण्यात आली आहेत. आता खाते वाटपातही जवळपास हाच फॉर्म्युला राहील आणि मुख्यमंत्रीपद स्वीकारणाऱ्या भाजपकडे महत्त्वाची मंत्रिपदं राहतील हे जवळपास फिक्सच आहे. आता या तिन्ही पक्षांनी नेमक्या कोणत्या नेत्यांना आणि का संधी दिली आहे हे समजून घेऊ. सुरुवात करू भाजपपासून. नेमक्या कोणत्या नेत्याला का संधी दिली आणि कोणाला वगळलं या मागच्या कारणांची कल्पनाही फडणवीसांनी दिली आहे. अनेकदा काही मंत्र्यांना पक्षांतर्गत कारणामुळे मंत्रिमंडळात घेतलं जात नाही. उदाहरणार्थ पक्षाने एखाद्या नेत्याला वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलं असेल तर त्या नेत्याला आम्ही मंत्रिमंडळात घेत नाही हे पहिलं, आणि एखाद्या नेत्याला त्याच्या कामगिरीमुळे मंत्रिमंडळात स्थान देणं टाळलेलं असू शकतं हे दुसरं कारण फडणवीसांनी काही नाव वगळण्यामागील स्पष्टीकरण देताना सांगितलंय. भाजपनं चार माजी मंत्र्यांना पुन्हा संधी दिलेली नाही. भाजपने माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही. विजयकुमार गावित यांनाही यावेळी मंत्रिपद नाही. रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिपद नाहीये, तर सुरेश खाडे यांनाही यावेळी मंत्रिपदाची लॉटरी लागलेली नाहीये. यापैकी रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं हे जवळपास फिक्स असल्याचं सांगण्यात येतंय. पण याच वेळी सुधीर मुनगंटीवार यांना पक्षांतर्गत कुठलं काम दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर सुरेश खाडे आणि विजय गावित यांना मात्र सरळ नारळ मिळाल्याची चर्चा आहे.
मात्र त्याचवेळी भाजपने काही नवीन नेत्यांनाही मंत्रिपदाची संधी दिली आहे. फडणवीस सरकारमधील एकोणचाळीस मंत्र्यांमध्ये पंचवीस चेहरे नवीन असणार आहेत. त्यानुसार भाजपच्या यादीतील सात नवीन चेहरे आहेत. या नवीन चेहऱ्यांना संधी देताना प्रादेशिक समतोल राखण्यात आलाय. त्यानुसार जिल्हानिहाय बघितल्यास सिंधुदुर्गमधून नितेश राणे यांना संधी देण्यात आली आहे. नितेश राणे हे तीन वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. नितेश राणे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांच्यावर टोकाची टीका करून भाजपला मदत करताना दिसून आले. कोकणात महायुतीला चांगली मतं मिळाल्यानं त्यांना मंत्रिपद देण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. पुण्यातून माधुरी मिसाळ या पहिल्यांदा मंत्री होत आहेत. मिसाळ या पुणे इथल्या पर्वती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. मिसाळ सलग चार वेळा पर्वती विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यात. भाजपने त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी दिली. साताऱ्यातून जयकुमार गोरे यांना संधी देण्यात आली आहे. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा मतदारसंघातून चार वेळा आमदार आहेत. भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. सोबतच माढा लोकसभा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी भाजपने गोरे यांना ताकद दिलेली असू शकते. साताऱ्यातून दुसरं नाव आहे शिवेंद्रराजे भोसले यांचं. राजघराण्याचे वारस असलेले शिवेंद्रराजे सलग सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. महत्त्वाचं म्हणजे शिवेंद्रराजे यांनी महाराष्ट्रात सगळ्यात मोठा विजय मिळवला होता आणि त्याचंच फळ त्यांना आता मिळाल्याची चर्चा आहे. भाजपने मंत्रिमंडळात स्थान दिलेला आणखीन एक नवा चेहरा म्हणजे मेघना बोर्डीकर. परभणी जिल्ह्यातील जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनीही राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. मेघना बोर्डीकर दोन हजार एकोणावीसमध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. ही त्यांची आमदारकीची दुसरी टर्म असणार आहे. पंकज भोयर यांचाही यंदा मंत्रिमंडळात पहिल्यांदा समावेश करण्यात आलाय. वर्धा विधानसभा मतदारसंघातून भोयर हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. ते दोन हजार चौदा साली काँग्रेसमधून भाजपमध्ये आले होते. या यादीत पहिल्यांदा मंत्री होणारं नाव आहे आकाश पुंडकर यांचं. आकाश पुंडकर हे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावचे आमदार आहेत. सोबतच आकाश हे भाजपचे ज्येष्ठ नेते पांडुरंग पुंडकर यांचे पुत्रही आहेत. यासोबतच अशोक उईके, संजय सावकारे ही काही नवीन चेहरे आहेत. मात्र या दोघांनीही याआधीचा मंत्रिपदाचा छोटासा का होईना पण अनुभव घेतलाय. भाजपने जुन्या चेहऱ्यांना पुन्हा स्थान दिलंय. त्यानुसार चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, मंगलप्रभात लोढा यांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आहे. मात्र चर्चेत आहेत ती काही ज्येष्ठ नेत्यांची पुन्हा मंत्रिमंडळात झालेली एंट्री. त्यानुसार आधी तिकीट नाही, मग विधान परिषद आणि मग भाजपचा प्रदेशाध्यक्ष असे प्रवास केलेले बावनकुळे यंदा पुन्हा मंत्री झालेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनाही पुन्हा मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे याही मंत्रिमंडळात असणार आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मुंडे यांना विधान परिषदेवर आमदारकीची संधी देण्यात आली होती. त्यांना आता मंत्रिपदाची संधी देखील मिळाली. ओबीसी कार्ड त्यांच्या कामी आल्याचं सांगितलं जातं. गणेश नाईकही पुन्हा मंत्रिमंडळात असणार आहेत. शिंदे सरकारमध्ये शिंदेचे कट्टर विरोधक असणारे गणेश नाईक यांना मंत्रिपद नव्हतं. आता मात्र पुन्हा त्यांनी कमबॅक केलंय आणि शिंदेच्या महत्त्वाकांक्षांना लिमिट घालण्यासाठी नाईक यांना ताकद दिल्याच्या चर्चा आहेत. थोडक्यात भाजपच्या यादीत काही ज्येष्ठांना डावलण्यात आले तर काही नव्या चेहऱ्यांना संधी देऊन बॅलन्स साधण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे अजून तरी भाजपच्या या विस्तारावर पक्षातून कोणीही जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली नाहीये. आता पाहूयात एकनाथ शिंदेच्या मंत्रिपदाची यादी.
शिवसेनेच्या अकरा आमदारांना मंत्रिपद मिळाली आहेत. यापैकी शिंदेंच्या मंत्रिमंडळात असलेली काही नावं रिपीट करण्यात आली आहेत, ज्यामध्ये दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय राठोड, गुलाबराव पाटील यांचा समावेश आहे. तर दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार या तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांचा पत्ता कट करण्यात आलाय. मात्र त्याचवेळी बंडाच्या पहिल्या दिवसापासून मंत्रिपदाची आस लावून बसलेले संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांना फायनली मंत्रिपदाचा कोट चढवता येणार आहे. त्याचसोबतच प्रकाश आबिटकर, रामदास कदम यांचे पुत्र आमदार योगेश कदम, रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल आणि ओवळा माजीवाड्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनाही मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. मात्र ही नावं फायनल करताना शिंदेंना मोठी कसरत करावी लागल्याचं दिसतंय. मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने केसरकर आणि सावंत नाराज असल्याचं दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या विरोधामुळे या दोघांसह अब्दुल सत्तार यांचं मंत्रिपद पुन्हा देण्यात आलं नाहीये अशी जोरदार चर्चा आहे. तर मंत्रिमंडळात स्थान न दिलेले प्रकाश सुर्वे, नरेंद्र भोंडेकर यांनी तर मीडियात जाहीरपणे नाराजी बोलून दाखवली. यामुळे एकतर मुख्यमंत्रीपदासह गृहमंत्रीपदही नाही आणि त्यात मिळालेल्या मंत्रिपदात नाराजांची संख्याही वाढल्यानं शिंदेंच्या अडचणी वाढू शकतात. शिंदेंची यामुळे दमछाक होत असल्याचं दिसतंय. त्यातूनच शिंदे यांनी थेट शिवसेनेच्या मंत्र्यांकडून एका प्रतिज्ञापत्रावर सहीही घेतली आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांसाठीच्या प्रतिज्ञापत्रात सात मुद्दे आहेत. मंत्र्यांचा कार्यकाळ अडीच वर्षांचा असेल हा प्रमुख मुद्दा असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पक्षाचे मुख्य नेते म्हणून संपूर्ण विश्वास असेल. एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो मान्य असेल, हे प्रमुख मुद्दे त्यांनी त्यामध्ये असल्याचं कळतंय. थोडक्यात शिंदेंच्या पुढे सत्तेत असूनही आव्हानं कायम राहतील असंच दिसतंय. अजितदादांनाही अशीच दमछाक करत अडीच वर्ष मंत्रिपद असेल असं थेट जाहीर करून टाकलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील आणि इंद्रनील नाईक हे नऊ चेहरे अजितदादांच्या राष्ट्रवादीतून यंदा मंत्री असतील. महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या दोन्ही दिग्गजांना दादांनी यंदा मंत्रिपद दिलेलं नाही. अजितदादांना जड जाऊ शकतं असं बोललं जातंय. सोबतच गेल्या मंत्रिमंडळात असलेले अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांनाही मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. मात्र त्याचवेळी अजितदादांनी मकरंद जाधव, इंद्रनील नाईक, बाबासाहेब पाटील, माणिकराव कोकाटे आणि दत्ता भरणे यांना मंत्रिमंडळात पहिल्यांदाच संधी दिली आहे. भुजबळ वगळता अजितदादांच्या पक्षातून अजून तरी नाराजी बाहेर आलेली नाही. मात्र इथून पुढे अजितदादा एकूणच विषय कसा हाताळतात यावर पक्षाची मोठ कशी असेल हे ठरेल. त्यामुळे संपूर्ण परिपाक पाहायचा झाल्यास भाजप आणि त्यानंतर अजितदादांना सुद्धा सध्या तरी मंत्रिमंडळ विस्ताराचा पेपर हा सोपा गेलाय. तर शिंदेंना मात्र ज्या पद्धतीने हा पेपर सोडवावा लागलाय ते पाहता त्यांच्या पुढच्या अडचणी अजून तरी सेटल झालेल्या नाहीत हे नक्की. दरम्यान या मंत्रिमंडळ विस्तारावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.